नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा माडेली जात आहे. लोकल आवक आलेली 1400 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे. लोकल आवक आलेली 1472 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे. लोकल आवक आलेली 1358 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7180 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आलेली 698 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लोकल आवक आलेली 56 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7275 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7335 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 38 क्विंटलची, किमान दर भेटले 6520 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वात दर भेटले 6610 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिमायतनगर जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 52 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 1970 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7341 रुपये आणि सर्वात दर भेटले 7180 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.